नमस्कार. लताबाईंवरती जीवघेणा हल्ला करूनसुद्धा स्वतःच्याच लेकीने म्हणजे जानकीने लताबाईंचा जीव वाचवलेला असतो. तेव्हा लताबाईंनी जानकीला घट्ट मिठी मारलेली असते. ऐश्वर्याचा मात्र प्लॅन फसलेला असतो आणि ऐश्वर्याला ऋषिकेशने फरफटत सर्वांसमोर आणलेलं असतं. तेव्हा सुमित्रा ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश हे सर्व काय चाललंय? घरच्या सुनेशी तू असा कसा काय वागतो? तेव्हा ऋषिकेश बोलतो, आई बस झालं आता, पाणी डोक्यावरून जायला लागलं. मला हे ऑलरेडी माहिती पडलं होतं की लताबाई ह्या जानकीच्या आई आहेत, पण मला ह्या ऐश्वर्याचा सगळ्यांसमोर खेळ खल्लास करायचा होता. तुला माहिती तरी आहे का, आता थोड्याच वेळापूर्वी मला या गोष्टीची चाहूल लागली आणि तेव्हाच मी जानकीला हे सर्व सांगायला येणार होतो, पण अचानक जानकीला येऊन लताबाईंनीच याची बातमी दिली. पण त्या दोघी भेटणार तेवढ्यात मात्र ऐश्वर्याने स्वतःचा खेळ खेळवला आणि मग मात्र जो अपघात होणार होता त्याच्यातून जानकीने तिच्या आईचा जीव वाचवला. पण खरं सांगू का जानकी, हा झुंबर असा तसा पडला नाही तर तो ऐश्वर्यामुळे पडलाय. तेव्हा लगेच जानकी ऐश्वर्याजवळ जाते आणि तिचा सटासट थोबाड फोडते. जानकी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या लाज वाटते मला तुझी लाज. ऐश्वर्या तुला तर माहिती आहे मी मधुभाऊंच्या आश्रमामध्ये राहिली आहे, तिथे लहानाची मोठी झाली आहे, तरीसुद्धा तू असा कुसकेपणा का केलास? ऐश्वर्या तुला नाही का वाटलं की माझ्या आईची आणि माझी भेट व्हावी म्हणून? त्यावेळेला सुमित्रा बोलते, ऐश्वर्या तुला जर का हे माहिती होतं तर तू चुकीचं वागलेस, पण या तर पार्वतीबाई आहेत ना. तेव्हा लगेच जानकी बोलते, नाही या लताबाई आहेत आणि ही या लताबाईंना ऐश्वर्या आणि सारंग भाऊजींनी आणि एवढंच काय तर तुमच्या आईने सुद्धा आणलं. खरं सांगायचं तर आई तुम्ही प्रत्येक वेळेला माझ्यावरती आरोप करता, काहीही झालं तरी माझ्यावरती अविश्वास दाखवता, पण प्रत्येक वेळेला तुम्हाला आई माहिती आहे की जानकीच जिंकते, जानकीचीच बाजू खरी असते, तरीसुद्धा तुम्ही हा खोटेपणा केलात आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही आई. मला खरं तर तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. ऐश्वर्या तुझ्यासारख्या बाईला तर धक्के मारून हकलवलंच पाहिजे, पण सारंग भाऊजी तुम्ही माझ्याशी असं का वागलात? सारंग भाऊजी मी तुमचं असं काय वाईट केलंय? सारंग भाऊजी ज्या बायकोच्या पाठीपाठी तुम्ही धावत असताना ती बायको खोटारडी आहे म्हणून मी तिच्या पाठी हात धुवून लागते. तुम्ही साधा विचार करा ना सारंग भाऊजी, अवंतिकाच्या बाबतीत मी काही केलंय? तिच्या बाबतीत काही मी कारस्थानं केली आहेत? अहो एवढंच काय, मी ऐश्वर्याच्या बाबतीत सुद्धा कधी कारस्थानं केली नाही. तो ऐश्वर्याच कारस्थानं करते आणि त्या कारस्थानांना उत्तर मला द्यावं लागतं.
तेव्हा लगेच मोठ्यानी सारंग बोलतो, खरं सांगायचं तर वहिनी मला ह्या गोष्टीवर बोलायचं नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, का बोलायला काही शब्दच उरले नाहीत का सारंग भाऊजी, की ऐश्वर्याने शिकवलं नाही काही? त्यावेळेला लगेच सारंग मोठ्याने बोलतो, वहिनी. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, आवाज खाली. सारंग भाऊजी ऐश्वर्या शिकवणार तेव्हाच तुम्ही बोलणार, कारण मुळात तुमची लायकीच ती आहे. बायकोचा बैल झालाय तुम्ही, बायकोच्या पाठीपाठी धावताय. सारंग भाऊजी तुमचं हे वागणं अजिबात योग्य नाही. सारंग भाऊजी मला तर तुमच्या या वागण्याचा खूप त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही आणि जे काही आहे ते स्पष्टच आहे. तेव्हा मात्र सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, सारंग, सारंग यांना सांगा, आई तुम्ही तरी काहीतरी बोला. तेव्हा मात्र सुमित्रा उलट्या हाताची सणसणीत कानाखाली ऐश्वर्याच्या लगावते आणि ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या तू आज सगळ्यांदेखत मला तोंडावर पडलंस आणि आई तू या गोष्टींमध्ये सामील होतीस. अगं तुला तुझ्या लेकीला आलेलं टेन्शन, तिला लागलेली काळजी दिसली नाही का? अगं जरा तरी विचार करायचा नाही माझ्या आयुष्यात काय खळबळ माजली होती. मला खरंच खूप भीती वाटत होती. पार्वतीताई आल्यात म्हटल्यावरती माझा संसार उद्ध्वस्त झाला, या घरावरती माझा हक्क नाही. आई तू सगळ्याचीच माती केलीस. तेव्हा लगेच आजी बोलते, सुमित्रा अगं समजून घे, सुमित्रा अगं असं नको बोलूस, मी तुझाच विचार करून हे सर्व करत होते. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, पुरे आई, मला आता एकच गोष्ट सांगायची, तू ऐश्वर्याला हात मिळवणी केली होतीस का? तू ऐश्वर्याच्या सर्व प्लॅनमध्ये सामील होतीस का? आणि आई प्लीज खरं खरं सांग. त्यावेळेला आजी मान हलवते हो म्हणून. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, लाज वाटते मला, लाज. मला तर या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता सर्वच संपलं, आता कितीही काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीचा विचारच करणार नाही. तेव्हा मात्र सुमित्राला खूपच राग आलेला असतो. सुमित्रा लगेच ऋषिकेशच्या जवळ जाते आणि ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश घरात प्रॉपर्टीचे पेपर तयार आहेत ना, ते प्रॉपर्टीचे पेपर घेऊन ये.
ऋषिकेश, मी सांगते तेवढं कर. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, आई हो आलोच. आणि त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, आई काय करताय तुम्ही? आई प्लीज नीट विचार करा. त्यावेळेला सुमित्रा बोलते, ए जास्त शहाणपणा करू नकोस, गप्प राहा. मुळात मला तुझ्याशी बोलावंसं वाटतच नाही. कोण समजतेस कोण ग तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का माझ्या समोर उभं राहायची? ऐश्वर्या, तुझ्यामुळे माझ्या आयुष्याची माती होत होती. तेवढ्यात मात्र सुमित्रा लताबाईंजवळ जाते आणि लताबाईंना बोलते, खरं सांगायचं तर तुमचंसुद्धा चुकलंच आहे, पण तुमच्या मुलीसाठी, माझ्या जानकीसाठी मी तुम्हाला माफ करते. कारण माझ्या जानकीला लहानपणापासून तिच्या आईचं प्रेम तिला मिळालं नाही आणि ते प्रेम तिला मिळावं एवढीच माझी काही ती इच्छा आहे, म्हणूनच तर मी हे सर्व करतेय. त्यावेळेला लताबाई बोलतात, सुमित्राताई खरं सांगू का, तुम्ही मला माफ करा. सुमित्राताई मला कळतंय तुम्हाला त्रास होतोय, पण प्लीज सुमित्राताई तुम्ही मला माफ करा. त्यावेळेला सुमित्रा बोलते, माफी काय मागायची, माफी मागायची गरजच नाही. तेवढ्यात ऋषिकेश पेपर घेऊन आलेला असतो. त्यावेळेला नानासाहेब आणि सुमित्रा त्या पेपरवरती सह्या करतात आणि मोठ्याने बोलतात, आम्ही दोघांनी मिळून ही प्रॉपर्टी, सगळी प्रॉपर्टी जानकी ऋषिकेश रणदिवे हिच्या नावावरती केली आहे. तेव्हा सारंग बोलतो, नाना हे काय करताय तुम्ही? आम्ही सुद्धा तुमची मुलंच आहोत, तुम्ही आम्हाला रस्त्यावर आणणार का? त्यावेळेला नाना कसलाही विचार न करता सारंगला थोबडवतात आणि म्हणतात, सारंग मेलास तू माझ्यासाठी, तुझ्यासारखा मुलगा कोणाच्याही पोटी जन्माला यायला नको सारंग. हे ऐकून मात्र सारंग हादरतो. नानासाहेब सारंगला बोलतात, आत्ताच्या आत्ता चालता पड आणि तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नानासाहेब आणि सुमित्राने घेतलेला निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.